मानवी हक्क अभियान व वंचित हक्क आंदोलनाच्या वतीने आज देगलूर येथे गायरानधारक व बँडवादक कलावंताचा उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे भव्य प्रचंड मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. यावेळी महिला व नागरिक मोठ्या संख्येने या प्रचंड मोर्चामध्ये सहभागी होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद, मानवी हक्क अभियान जिंदाबाद. माणूस किती भीक नको, माणूस किती भीक नको.
आज सर मानवी हक्काच्या अंतर्गत आज मोर्चा काढण्यात आला, काय मागण्या होत्या, काय सांगाल?
अ, या ठिकाणी मानवी हक्क अभियान, वंचित हक्क आंदोलन आणि बँड वादक संघटनेच्या वतीने अ, प्रामुख्याने गायरान जमीन अ, जे दलित भूमिहीन भटके विमुक्त आहेत त्यांनी गेल्या तीस वर्षापासून आपल्यामध्ये ताब्यामध्ये जमीन ठेवून ते वहितीखाली आणतात, नव्हे तर राष्ट्राच्या उत्पादनामध्ये ते भर पाडतात आणि तो जमीन त्यांच्या नावाने व्हावा अ, ही प्रमुख मागणी आहे. आणि योगायोगानं मागे अकरा जुलैला अ, मुंबई येथे अ, मोर्चा काढण्यात आलेला होता आणि त्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी अ, ही जमीन दलित भूमिहीनांच्या नावे विनाट करण्याची घोषणा केली. त्या घोषणेची अंमलबजावणी व्हावी ही प्रमुख मुख्य मागणी आहे.
तर एकूण आता काय प्रशासन म्हणजे सरकारकडून तुम्हाला कशा कशी अपेक्षा आहे, काय सांगाल याबद्दल?
हा, मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अ, विभागाच्या आयुक्तांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी अ, आदेशित करावं. आणि त्याचबरोबर अ, तुम्हाला आणि सरकारला एक महत्वाचा मुद्दा आहे की क्लायमेट चेंज, की क्लायमेट चेंज हा मूलभूत अधिकारामध्ये घेण्यात यावा, की क्लायमेट चेंजमुळे रखरखत्या उन्हांमध्ये जे कामगार काम करतात आणि त्याचा जर विपरीत त्यांना मानवी जीवावर वन्य प्राण्यावर झाला तर त्याची अ, नुकसान भरपाई देण्याची तरतूद त्या ह्युमन राईटमध्ये असलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आहे. आणि त्याच्यामध्ये एकूण बावीस एक मागण्या आहेत. त्या मागण्यामध्ये एम एस सी बीचे खूप जाचक असे दर आहेत, तर ते दर कमी करण्यात यावं. मोबाईलच्या रिचार्जवर ह्या भांडवली व्यवस्थेमध्ये जे खाजगीकरणामधले जे टावर आहेत ते त्यांचे कंट्रोल शासनाचं असावं. ते दर महिन्याला त्याच्यावर ते रिचार्जचे दर वाढवतात आणि कुठेतरी सर्वसामान्यांच्या खिशाला त्याचा झळ पोहोचवल्या जाते. त्या मागण्या घेऊन आपण आपल्या माध्यमातून सरकारकडे दखल व्हावी ही पण अपेक्षा या ठिकाणी आहे.